जानकीजींना निराशेच्या अवस्थेत पाहून त्यांचे पती शंभूजी म्हणतात, जानकी, आपण आपल्या एकुलत्या एक मुलाला निखिलला खूप प्रेमाने आणि आपुलकीने वाढवलं. आपली आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसतानाही आपण निखिलला काही कमी पडू दिलं नाही. चांगल्या मूल्यांचं आणि आदर्शांचं शिक्षण देण्यासोबतच आपण त्याला सर्व काही शिकवले. मोठ्यांचा आदर करणे, नम्रपणे बोलणे, जेणेकरून तो आयुष्यात उच्च पदावर पोहोचू शकेल आणि त्याचं तो ध्येय साध्य करू शकेल. यासाठी शंभूजी आणि जानकीजी यांनी शक्य तितके प्रयत्न केले. ते स्वतःच्या आनंदासाठी कधीही काहीही बोलले नाहीत. आणि जर आपण आज पाहिले तर त्यांचा मुलगा निखिलला कोणत्याही गोष्टींची कमतरता नव्हती. त्याला चांगली नोकरी होती, घर, गाडी इत्यादी सुखसोयींची कमतरता नव्हती. निखिलच्या आईवडिलांना निखिलकडून खूप अपेक्षा होत्या. त्यांना त्यांच्या मुलावर पूर्ण विश्वास होता. ते अनेकदा आपापसात बोलत असत की देवाने आपल्याला निखिलच्या रूपात किती चांगला मुलगा दिला आहे. तो आपली किती काळजी घेतो. आपण भाग्यवान आहोत. आपले म्हातारपण खूप आरामात जाईल. निखिल अनेकदा त्याच्या आईवडिलांना म्हणायचा की मी नेहमीच तुमच्यासोबत असेल. मी तुम्हाला कधीही आयुष्यात काही कमी पडू देणार नाही. मी तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. तुम्हाला कोणत्याच वळणावर एकटं सोडणार नाही. शिक्षण घेतल्यानंतर मी एक मोठा माणूस होईल. मग तुम्ही बघाल मी तुमची कशी काळजी घेईल. शंभूजी आणि जानकीजी त्याच्या मुलाकडून अशा गोष्टी ऐकून खूप आनंदित व्हायचे. पण असं म्हणतात की मुलाची खरी ओळख त्याच्या लग्नानंतर उघड होते. अगदी तसंच निखिलच्या बाबतीत झालं. कुटुंबाचं दैनंदिन जीवन नेहमीप्रमाणे चालू होते. बहुतेक कुटुंबाप्रमाणेच त्याची पत्नी संजना हिला तिचे सासूसासरे आवडत नव्हते. पण सत्य हे होते की तिला निखिल खूप आवडायचा आणि निखिलचंही तिच्यावर तितकंच प्रेम करत होता. तो तिच्या प्रत्येक गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवत होता. ती जे म्हणत होती तो अगदी तसेच करत होता. ती जे काही बोलत होती ते तर तो करत होता. संजना निखिलच्या या विश्वासाचा चुकीचा फायदा घ्यायची. दोघांनी लग्न या अटीवर केले होते की लग्नानंतर निखिल त्याच्या आईवडिलांच्या त्याच्यासोबत ठेवणार नाही. निखिलने काहीही विचार न करता तिची ती अट सहजपणे स्वीकारली. त्याला वाटले की त्याने एकदा लग्न केले तर मी कसा तरी माझ्या आईवडिलांना पटवून देईन आणि त्यांना त्यांच्या गावी पाठवीन. हे सर्व विचार करत असताना त्याच्या मनात एकदाही हा विचार आला नाही, या म्हातारपणात त्याचे आईवडील एकटे कसे जगतील. पण त्यावेळी निखिलच्या आईवडिलांना सुनेबद्दल काहीही माहिती नव्हती. लग्नानंतर काही दिवस सगळं काही ठीक होतं. पण काही दिवसांनी संजनाने निखिलला तिच्या वचनाची आठवण करून देऊन त्याच्यावर दबाव आणायला सुरुवात केली की तू आत्ताच्या आत्ता, आत्ताच्या आत्ता जा आणि तुझ्या आईवडिलांना गावी जायला सांग. तेव्हा निखिल संजनाला समजावून सांगत म्हणाला, मी कबूल करतो की मी तुला वचन दिलं होतं, पण तू एकदा विचार करायला हवा.
आपलं नुकतंच लग्न झालं आहे. त्यांना त्यांच्या मुला आणि सुनेसोबत राहण्याची इच्छा आहे. मी अचानक त्यांना इथून निघून जाण्यास कसं सांगू शकतो? संजना तिच्या हट्टावर थांबून राहते. मला काहीही माहिती नाही, तू आत्ताच्या आत्ता त्यांच्याशी बोल आणि जर तू त्यांच्याशी बोलला नाहीस तर मी जाऊन त्यांच्याशी बोलेन. म्हणून निखिलला त्याच्या पालकांसमोर जाऊन जड अंतकरणाने बोलणं भाग पडलं. आई बाबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर शंभूजी म्हणाले, हो बेटा, पण तू इतके का संकोच करत आहेस? जर तुला काही अडचण असेल तर तू आम्हाला न डगमगता सांगू शकतोस. बेटा, हे ऐकून निखिलने धाडस एकवटले आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आता गावी जाऊन राहिलं तर फार बरं होईल. संजना आणि मला ऑफिसच्या कामासाठी अनेकदा बाहेर जावं लागतं. मग इथे तुमची काळजी कोण घेईल? आणि या धावपळीच्या शहरी जीवनात तुम्हाला इथं राहणं खूप कठीण होईल. निखिलचे आई वडील खूप निष्पाप होते. त्यांना खरोखर वाटले की त्यांचा मुलगा त्यांची काळजी करत आहे. पण ते कुठे जाणार होते? त्यांनी निखिलच्या शिक्षणासाठी त्यांचे गावातील घर आणि जमीनही विकली होती. पण त्यांनी निखिलला याबद्दल काही कळू दिले नाही. मग शंभूजींनी निमित्त काढले आणि म्हणाले, बेटा, त्या गावातील घराची दुरुस्ती करायची आहे. ते पूर्ण होताच आम्ही इथून जाऊ. तू आमची काळजी करू नकोस. आम्ही आमची स्वतःची काळजी घेऊ शकतो. शंभूजीचं बोलणे ऐकून निखिल काही न बोलता आत गेला. आत जाता संजना म्हणाली, काय झालं? एवढा उदास चेहऱ्याने का आला आहेस? ते काय म्हणाले? निखिलने संजनाला त्याच्या वडिलांनी सांगितलेलं सर्व सांगितले. निखिलचे बोलणे ऐकून संजनाला खूप राग आला. ती म्हणाली की हे सर्व फक्त एक निमित्त आहे. अशा लोकांना फक्त सवयी असतात. घरात बसा आणि फुकटचं खा. आता पुरे झाले. तुम्ही अजून तुमची अट पूर्ण केलेली नाही. त्यांच्यासाठी लवकर काही व्यवस्था करा, अन्यथा त्याचे परिणाम खूप वाईट होतील, ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आई वडिलांबद्दल असे कटू शब्द ऐकून निखिललाही फार वाईट वाटले, पण तरी तो गप्प राहिला. ज्या पालकांनी त्याच्यासाठी खूप काही केलं त्यांच्या समर्थनार्थ बोलण्यासाठी त्याच्याकडे एकही शब्द नव्हता. खरं तर मुले अशीच असतात. तो संजनाच्या प्रेमात इतका हरवून गेला होता की तो आज जे काही आहे ते विसरून गेला. विसरूनही गेला मी ज्या पदावर पोहोचलो आहे ते फक्त माझ्या पालकांमुळे, माझ्या आईवडिलांमुळे. त्यावेळी निखिलने संजनाला आश्वासन दिले की तू लवकरच काहीतरी करेल तो. पण आता संजना आणि निखिल जवळजवळ दररोज या मुद्द्यावरून भांडत होते. शंभूजी आणि जानकीजींनाही याबद्दल थोडीशी कल्पना येऊ लागली होती, पण ते पती पत्नीमधील किरकोळ वाद समजून त्याकडे ते दुर्लक्ष करायचे. कधीकधी निखिललाही त्यांची दया यायची, पण अशा दयाळूपणाचा काय उपयोग जो आपल्या आईवडिलांना त्यांच्या म्हातारपणात आधार देऊ शकत नाही. आता तो संजनाच्या शब्दांना पूर्णपणे पाठिंबा देऊ लागला होता.
असं म्हणतात की जशी माणसे तशीच व्यक्तिरेखा. संजनासोबत राहताना त्याला त्याच्या आईवडिलांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर राग येऊ लागला. निखिलवर संजनाचा पूर्णपणे प्रभाव होता. आता संजना ज्या पद्धतीने स्वतःला दाखवायची त्याचप्रमाणे हळूहळू निखिलनेही तेच काम करायला सुरुवात केली. पण थोड्या वेळाने संजना शांत होती, कारण तिला घरकाम करावे लागत नव्हते. सर्व काम तिची सासू आणि सासरे करत होते. पण आज जेव्हा निखिलने त्याच्या प्रमोशनची बातमी दिली त्यामुळे संजनाच्या आनंदाला सीमाच उरली नाही. दुसरीकडे निखिलच्या आईवडिलांना जाणवले की तेही त्यांच्या मुलासोबत राहण्यासाठी परदेशात जातील, म्हणूनच तेही आनंदित झाले आणि त्यांनी आपले सामान पॅक करायला सुरुवात केली. पण झाले असे की दुसऱ्या दिवशी निखिल फक्त 2 तिकिटे घेऊन घरी आला आणि तो म्हणाला, आई बाबा मला माफ करा, मी आत्ता तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. एकदा मी नवीन ठिकाणी आणि नवीन शहरात स्थायिक झालो की मग मी तुम्हा सर्वांना दोघांनाही माझ्यासोबत घेऊन जाईन. मुलाचे म्हणणे ऐकल्यानंतर त्यांनी सांगितले, अरे बेटा, तू माफी का मागत आहेस? तुम्ही आता निघा, तोपर्यंत आम्ही इथे राहू आणि जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू आम्हाला घेऊन जा किंवा आमची तिकिटे बुक कर, मग आम्ही स्वतः येऊ. निखिल थोड्याशा दबलेल्या आवाजात म्हणू लागला, हा फ्लॅट ऑफिसचा आहे, म्हणूनच हा फ्लॅट रिकामा करावा लागेल आई बाबा, म्हणून तुम्ही गावी जा. निखिलचे म्हणणे ऐकून शंभूजी आणि जानकीजी थोडे काळजीत पडले. तरी त्यांनी त्यांचे दुःख लपवले आणि निखिलला सांगितले, बरं, घर रिकामे करायला हवं, पण किती दिवस? बेटा निखिल म्हणाला, बाबा, हा आजचा फ्लॅट रिकामा करायचा, आजच रिकामा करायचा आहे. मी आज संध्याकाळीच तुमच्यासाठी तिकिटे आणून देईन. तुम्ही आजच गावाला निघून जा. उद्या माझीही फ्लाईट आहे, तर आम्ही उद्या सकाळी निघू. हे घ्या थोडे पैसे, ते तुमच्याकडे ठेवा, ते तुम्हाला उपयोगी पडतील. आणि हो, आणखी एक गोष्ट, तुम्ही लोक कृपया तिथून मला फोन करू नका. जेव्हा कधी मला मोकळा वेळ मिळेल तेव्हा मी तुम्हाला स्वतः फोन करेन. खरं म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात कामाचा ताण थोडा जास्त असेल ना, त्यामुळे फोन करायला जमणार नाही. पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी पैसे पाठवत राहीन. त्यांच्या मुलाचे म्हणणे ऐकल्यानंतर शंभूजी आणि जानकीजींना बोलण्यासाठी काहीच उरले नाही. गावात घर नव्हते हे ते त्याला खरे सांगू शकले नाहीत. आई वडील त्यांच्या मुलासमोर त्यांचे दात दाखवत नाहीत. त्याच दिवशी शंभूजी आणि जानकीजी मग संध्याकाळच्या ट्रेनमध्ये बसले आणि गावाकडे निघाले. कामाचं निमित्त सांगून निखिल त्यांना स्टेशनवरही सोडायला आला नाही. पण त्याच्या आईवडिलांनीही त्याची जबाबदारी समजून हे स्वीकारले. मुलगा आणि सुनेपासून वेगळे झाल्यानंतर दोघे खूप दूर झाले. मग जानकीजींनी विचारलं, काय झालं, तुम्ही एवढे उदास चेहऱ्याने का बसले आहात? तर शंभूजी म्हणाले, भाग्यवान, आपण गावी तर जात आहोत, पण आपण तिथे कुठे राहणार याचा विचार केला आहे का?
आपल्याकडे तिथे काहीही नाही. तर जानकीजी म्हणाल्या, तुम्ही एवढी काळजी का करता? आपल्याकडे थोडे पैसे आहेत आणि निखिलनेही पैसे दिले आहेत आणि हे आपलंच गाव आहे. आपण काही व्यवस्था करू आणि मग फक्त काही दिवसांची तर गोष्ट आहे. मग तो येईल आणि आपल्याला घेऊन जाईल. निखिलला खूप मोठं यश मिळालं आहे. जर आपण त्याला त्या घराच्या आणि जमिनीच्या विक्रीबद्दल सांगितलं असतं तर तो त्याच्यासाठी चांगलं झालं नसतं. तो अनावश्यक आपल्यासाठी त्रास निर्माण करेल. शेवटी तो आपला एकुलता एक मुलगा आहे. आपण त्याला कसं त्रास देऊ शकतो? बोलता बोलता शंभूजी आणि जानकीजी गावात पोहोचले. पण इथे निखिल त्याच्या वृद्ध आईवडिलांपासून मुक्त झाला होता. त्यांना गावात पाठवल्यानंतर त्याने त्याच्या सर्व योजना आणि हालचाली संजनाला सांगितल्या. संजनाला खूप दिवसांपासून हे हवे होते. ती म्हणाली, शेवटी तू माझी अट पूर्ण केलीस तर. निखिल म्हणाला, मी ते कसं करू शकत नाही. मी तुझ्यासाठी माझं जीवन देण्यास तयार आहे. ही फक्त एक छोटीशी गोष्ट होती. तर तुला आणखी काही करायचं असेल तर मला सांग. संजना हसत म्हणाली, आता मला कशाचीही गरज नाही. तुला फक्त एवढंच करायचं आहे की तू त्यांना पुन्हा इथे आणू नकोस. ठीक आहे प्रिये, तू काळजी करू नकोस. दुसरीकडे जेव्हा शंभूजी आणि जानकीजी गावात पोहोचले तेव्हा इतक्या दिवसांनी त्यांनी त्यांच्या जमिनीवर पाय ठेवले होते. ते खूप आनंदी झाले होते. ते कुठे राहायचे ही चिंता त्यांच्या हृदयातून आणि मनातून निघून गेली होती. मग गावातील काही ओळखीच्या लोकांनी त्यांना गावात परत आलेले पाहिले आणि त्यांचे मनापासून स्वागत केले. मग एका ग्रामीण रहिवाशाने त्यांना विचारले, काका काकू, तुम्ही इथे आला आहात, तुम्हाला नमस्कार. तुमचा मुलगा निखिल शहरात चांगली नोकरी करतो आणि त्याचं एक मोठं घर देखील आहे. तुम्ही तिथे स्थायिक झाला होतात. मग इथे परत पुन्हा गावात कसे आलात? आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही या गावातलं सगळं काही विकलं आहे, तुमची जमीन आणि घरही. आता तुमच्याकडे इथं काहीही नाही. मग दुसरा गावकरी बोलला, अरे भाऊ, असं काय म्हणतोस? हे आपलं गाव आहे. जर त्यांच्याकडे घर जमीन नसेल तरीही ते आपल्याला भेटायला येऊ शकतात आणि ते आपलेच आहेत ना. शंभूजी हसले आणि मग गावकऱ्यांना संपूर्ण कहाणी त्यांनी सांगितली. काही लोकांनी त्यावर विश्वासही ठेवला, पण काही गावकऱ्यांना हे पचवता आले नाही आणि ते आपापसात कुजबुजू लागले. एका गावकऱ्याने दुसऱ्या गावकऱ्याला कुजबुजताना ऐकले, मला विश्वासच बसत नाही की कोणत्या त्याच्या आईवडिलांना असे एकटे पाठवणार नाही. निखिलच्या अभ्यासासाठी त्यांनी काय काय नाही केलं. त्यांनी त्यांचं घर, जमीन सर्व काही विकले. मला यात काहीतरी वेगळं वाटत आहे. मग दुसरा गावकरी बोलला, अरे डाळीत काही काळं काही नाही आहे. मला तर संपूर्ण डाळच काळी वाटते. बिचारे काका आणि काकू या वयात ते जातील तरी कुठे आणि काय करतील? देवाची इच्छा असेल तर आपण जे विचार करतोय तसं त्यांच्यासोबत काहीही घडू नये.
पण आजकालच्या मुलांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. शिक्षण घेतल्यानंतर ते इतके पुढे जातात की ते त्यांचं कर्तव्य विसरतात. मग दुसरा गावकरी बोलला, मी माझ्या मुलाला कधीही शहरात पाठवणार नाही. तोही तिथे गेल्यावर तसाच होईल. असेच गावातील लोक आपापसात बोलत होते. मग गावचे सरपंच तिथे आले. निखिलच्या आईवडिलांना पाहून त्यांनी नमस्कार केला. पण त्याला आश्चर्य वाटले. सरपंचांनी विचारले, अरे काका, तुम्ही इथे गावात ठीक आहात ना? निखिल आता एक मोठा माणूस झाला आहे. काका, तू आम्हाला कधीच भेटायला येत नाहीत. शंभूजींनी त्याला सगळं सांगितलं. हे सगळं ऐकल्यानंतर त्याला समजले की प्रकरण काहीतरी वेगळं आहे आणि ते खूप मोठे आहे. पण ते निखिलच्या आईवडिलांचा खूप आदर करायचे, म्हणूनच तो त्यांच्यासमोर काहीही बोलला नाही. आणि त्याने त्यांना सोबत घेतले आणि गावातील एका छोट्या घरात त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. आणि तो म्हणाला, काका, तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या बायकोला तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन पाठवतो आणि जर तुम्हाला आणखी काही हवे असेल तर तुम्ही काही न डगमगता मला सांगा. शंभूजी हसत म्हणाले, हो, मी ते नक्की सांगेन. आम्ही इथे फक्त काही दिवसांचे तर पाहुणे आहोत. निखिल परदेशात स्थायिक होताच तो आम्हाला इथून नक्कीच घेऊन जाईल आणि आम्ही तुम्हाला त्रास देखील देणार नाही. सरपंच हलकेसे स्मित हास्य करत तिथून निघून गेले आणि ते मनात विचार करू लागले की अरे देवा, यांच्यावर अन्याय व्हायला नको. त्यांच्या मुलाने येऊन त्यांना घेऊन जायला हवं. सरपंच आणि गावकरी त्यांच्या मुलाची वाट पाहत होते. आता त्यांचा मुलगा नक्कीच येईल. पण दिवस, आठवडे आणि महिने महिने संपले, पण निखिल त्यांना काही घ्यायला आला नाही आणि त्यांना पैसेही पाठवले नाहीत. त्याचा फोनही आला नाही. आता शंभूजी थोडे घाबरल्यासारखे वाटत होते. माझ्या मुलासोबत काही झालं आहे का? म्हणूनच त्यांनी निखिलला फोन करण्याचा विचार केला. निखिल किंवा संजना दोघांनीही फोन उचलला नाही. आता गावकऱ्यांची शंका हळूहळू विश्वासात बदलत होती. गावचे लोक शंभूजींशी बोलत होते, काका, तुमच्या मुलाने तुमचा विश्वासघात केला आहे. तो तुम्हाला घ्यायला कधीच येणार नाही. पण शंभूजी आणि जानकीजी काळजीत होते. त्यांना तर वेगळंच वाटत होतं की ते लोक कोणत्या तरी अडचणीत नसतील ना, कारण त्यांना त्यांच्या मुलावर पूर्ण विश्वास होता. कोणत्याही कारणाशिवाय असं काही तो करणार नाही. अशा प्रकारे एक वर्ष गेले. तिथे निखिल त्याच्या पत्नीसोबत आरामदायी जीवन जगत होता आणि इथे त्याचे आई वडील गरिबीत जीवन जगत होते. सरपंच त्यांना शक्य तितकी मदत करायचे. स्वतःचा मुलगा असूनही आता त्यांचं आयुष्य दुसऱ्यांच्या दयेवर अवलंबून होते. पण फक्त अन्न, वस्त्र, निवारा या त्यांच्या गरजा नव्हत्या. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणारे किंवा त्यांना स्वतःचे म्हणणारे कोणीही नव्हते.
जानकीजी आपल्या मुलाच्या तोंडून आई हा शब्द ऐकण्यासाठी आतुर होत्या. इतक्या दिवसात निखिलने कधीही त्यांच्या तब्येतीबद्दल विचारले देखील नाही. ते जिवंत आहेत की नाही हे पाहण्यासाठी तो कधीच आला नाही. नंतर खूप वर्ष झाली. मुलगा आणि सून नात्यांचे चेहरे पाहिले नाहीत. नातीला भेटण्याची इच्छा, वाट पाहणे, मजबुरी, असहाय्यता सर्व काही त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. पण तरी ते आपल्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल कोणाकडेही तक्रार करत नव्हते. खोलीच्या चार भिंतींमध्ये कैद झालेले म्हातारे दोघेही अश्रूंच्या माध्यमातून एकमेकांशी आपले दुःख आणि वेदना शेअर करायचे. पण त्यांनी त्या गावकऱ्यांना कधीच दाखवलं नाही. शेवटी पालक हे पालकच असतात. मुलांनी कितीही चूक केली तरी ते त्यांना कधीही शाप देऊ शकत नाही. त्यांच्याबद्दल काही चुकीचं देखील बोलू शकत नाहीत. ते नेहमीच देवाला प्रार्थना करायचे की त्यांचा मुलगा आणि सून, नात कुठेही राहो पण सुखाने राहोत. असे तर कसेतरी दोघेही वाट पाहत दिवस काढत होते. मग एके दिवशी अचानक निखिलचा मित्र रमेश त्यांच्या काही कामासाठी या गावात आला. पण जेव्हा त्याने तिथे निखिलच्या आई वडील पाहिले तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला काहीच समजत नव्हतं. काही दिवसांपूर्वीच तो निखिलशी बोलला होता, ज्याला त्याने सांगितलं होतं की त्याचे आई वडील त्याच्यासोबत राहतात आणि ते निरोगी आणि आनंदी आहेत. रमेशचं मन काम करत नव्हतं. निखिलच्या आईवडिलांना अशा अवस्थेत पाहून तो स्वतःला त्यांना विचारण्यापासून रोखू शकला नाही. तो म्हणाला, काका, काका, काकू, तुम्ही इथे कसे? तुम्ही निखिलसोबत राहत होते ना? तेव्हा शंभूजी चिंताग्रस्त स्वरात म्हणाले, बेटा, माझा मुलगा परदेशात गेला आहे. त्याने आम्हाला सांगितलं की मी काही दिवसांत तुम्हाला न्यायला नक्कीच येईल. पण आता बरेच दिवस झाले, पण मला त्याचा कोणताही फोन देखील आलेला नाही आणि तो आम्हाला घ्यायलाही आला नाही. आम्हालाच त्याची खूप काळजी वाटत आहे. आमचा मुलगा, सून आणि नातू तिथे ठीक असतील ना, हे आम्हाला माहीत नाही. शंभूजींच्या अशा प्रकारचे म्हणणे ऐकून रमेशने विचार केला, निखिल अजूनही मुंबईतच आहे. तो कधीही परदेशात गेला नाही. काही दिवसांपूर्वीच मी त्याच्याशी बोललो. तो ठीक आहे. मला समजलं जेव्हा मी त्याला सांगितलं की मला काका आणि काकूंशी बोलू दे, मग त्याने विषय का टाळला? मग शंभूजीने विचारले, अरे बेटा, काय झालं? तू काय विचार करत आहेस? काही झालंय का? मग रमेश म्हणाला, नाही काका, निखिल परदेशात गेलेला नाहीये. तेव्हा शंभूजी आश्चर्याने बोलले, हे कसं शक्य आहे बेटा? त्याला बढती मिळाली, प्रमोशन मिळालं. आम्ही आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो परदेशात निघून गेला. नाही काका, निखिलने तुम्हाला फसवलं आहे. तो तिथेच मुंबईत राहतो. मी उद्या परत जात आहे. तुम्ही माझ्यासोबत या. तुमच्या डोळ्यांसमोर संपूर्ण सत्य उघड होईल. त्यांचे मन मान्य करत नव्हते, पण त्यांना त्यांचा मुलगा आणि सून आणि नातूलाही पाहायचं होतं. म्हणून शंभूजी आणि जानकीजी त्याच्यासोबत जाण्यास तयार झाले. रमेशने त्यांना निखिलच्या घराबाहेर गाडीतून सोडले आणि परत गेला.
पण शंभूजी आणि जानकीजी त्यांच्या घरात पोहोचताच तेव्हा आतून काही आवाज येताच त्यांची पावले तिथेच थांबली. त्यांची सून संजना तिचा नवरा निखिलला हे सांगत होती, तुमचे म्हातारे आई वडील गावी गेले आहेत, हे खूप चांगले झाले. आता आपलं आयुष्य खूप शांततेने चालले नाही का? तुम्ही काही युक्ती शोधून काढली त्यांना इथून हाकलून लावण्यासाठी. तुमच्याकडे खूप मोठा दिमाग आहे हे मी मान्य करते. मग निखिल हसून म्हणाला, अरे मी तुझ्याकडूनच सगळं शिकलो आहे. मला आधीच माहीत होतं की ते सरपंच काकांच्या घरी जातील आणि मला फोन करण्याचा प्रयत्न करतील, म्हणूनच मी त्यांचा नंबर आधीच ब्लॉक केला होता. मग संजना जोरात हसायला लागली. तू खूप छान काम केलंस, नाहीतर ते कसं तरी इथे पोचलेच असते. निखिल म्हणाला, ते आता परत इथे कधीच येणार नाहीत. ते आता पुन्हा आपल्या आयुष्यात देखील कधीच येऊ शकत नाहीत. हे सर्व सांगत असताना निखिलला थोडीशी लाज वाटत नव्हती. ज्यांच्यासाठी तो हे सर्व बोलत आहे ते त्याचे आई-वडील आहेत. त्यांच्यामुळेच तो या जगात आला होता. तो त्यांचं बोट धरून चालायला शिकला होता. जीवनात ध्येय गाठल्यानंतर आपली कर्तव्य विसरणारा मुलगा, त्याच्याबद्दल आणखी काय सांगता येईल? जेव्हा शंभूजींनी हे ऐकलं तेव्हा त्यांना ते सहन झालं नाही आणि ते बेशुद्ध पडले. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला. जणू काही त्यांचं संपूर्ण जग एका क्षणात हिरावून घेतलं गेलं. त्यांची जगण्याची इच्छाच उरली नव्हती. जानकीजी त्यांच्या डोक्यावर हात ठेवत होत्या. मग त्या म्हणाल्या, चला आपण गावी परत जाऊया. तिथे आपण आपले उर्वरित आयुष्य एकमेकांसोबत घालवू. जानकीजी म्हणू लागल्या, त्या रमेशच्या सल्ल्यावरून आपण इथे आलो होतो. जर तो आला नसता तर आपण इतके दिवस या भ्रमात होतो की आपला मुलगा आपला आहे, तो हा पण रक्त आहे, तो कधीही काही चुकीचं वागणार नाही, आपल्याशी चुकीचं वागणार नाही. आपण या भ्रमात राहिलो असतो आणि या भ्रमातच या जगातून निघून गेलो असतो. देवा देवा, हे पाहण्यापूर्वी तू आम्हाला का उचललं नाहीस? पण कदाचित जानकीजींचे शब्द शंभूजींच्या कानापर्यंत पोहोचतच नव्हते, कारण ते सर्व त्रासांपासून मुक्त झाले होते आणि या जगातून कायमचे निघून गेले होते. जानकीजी मोठमोठ्याने रडू लागल्या आणि म्हणू लागल्या की तुम्ही निघून गेलात, पण तुम्ही मला कोणाच्या भरवशावर सोडून गेलात. घराबाहेरून रडण्याचा आवाज ऐकून आजूबाजूचे सर्व लोक जमले. निखिल आणि संजनाही घराबाहेर आले. जेव्हा तो गर्दीत आला तेव्हा त्याला त्याचे वडील घराच्या दाराशी मृतावस्थेत पडलेले दिसले आणि त्याची आई जवळच बसून रडत होती. निखिलला हे सगळं प्रकरण समजत नव्हतं की त्याचे आईवडील इथे कसे पोहोचले. त्यांना कसं कळालं की मी इथेच आहे, परदेशात नाही गेलोय. या सगळ्याचा विचार करत होता तेवढ्यातच त्याचा मित्र रमेशचा फोन आला. त्याने निखिलला विचारले, निखिल, काका आणि काकू कुठे आहेत? मला त्यांच्याशी बोलू दे. मीच त्यांना गावातून आणले आहे. मी त्यांना सांगितलं होतं की मी त्यांना आत सोडेन, पण त्यांनी आग्रह धरला की ते स्वतःहून जातील, म्हणूनच मी त्यांना तुझ्या दाराशी सोडून परत आलो. आता निखिलला सगळं समजलं. कदाचित त्याच्या वडिलांनी त्यांचे सर्व बोलणे ऐकले असेल, त्यामुळेच ते हे सर्व सहन करू शकले नाहीत आणि ते हे जग सोडून गेले. माझ्या चुकांमुळे मी आधीच माझे वडील गमावले होते. निदान माझ्या आईचे आयुष्य सुधारून मी माझ्या पापांपासून मुक्त होऊ शकलो असतो. पण निखिलचे मन मनभ्रष्ट झाले होते. त्याला संजनाच्या पलीकडे काहीही दिसत नव्हतं. समाजासमोर फक्त दिखावा करण्यासाठी त्याने मग वडिलांचे अंतिम संस्कार केले आणि आईला राहण्यासाठी घरात एक छोटीशी जागाही दिली. पण तरीही निखिलचे डोळे उघडले नाहीत. संजनाने निखिलच्या आईला घरात राहण्याची परवानगी दिली होती, पण ती त्यांना नोकरासारखी वागवत होती. तिने त्यांच्या नातीलाही भेटू दिले नाही. जानकीजी त्यांच्या पतीच्या निधनानंतर शांत झाल्या होत्या. त्या पूर्णपणे एकट्या आणि असहाय्य होत्या. म्हणूनच त्यांनी त्यांच्या सुनेचे वाईट वर्तन सहन केले. जणू काही त्यांच्यावर काही परिणाम होत नव्हता. त्या जिवंत प्रेतासारख्या झाल्या होत्या. पण हळूहळू त्यांची परिस्थितीची तडजोड केली गेली. एकट्या गावी परत जाऊन त्या काय करणार होत्या? आयुष्यात किती दिवस उरले आहेत असा विचार करून एक असहाय्य माणसाला सर्वात वाईट परिस्थितीतही जगण्यास भाग पाडले गेले. निखिलची मुलगी आता 8 वर्षांची झाली होती. म्हणूनच तिला समोर घडलेल्या सर्व गोष्टी समजत होत्या. एका म्हाताऱ्या महिलेला तिचे आई वडील कसे त्रास देत आहेत हे तिला अजिबात आवडले नव्हते. एके दिवशी तिने तिच्या आईला विचारले, आई, ही म्हातारी आजी कोण आहे? तर संजना म्हणाली, कोणी नाही बेटा, ती फक्त गावातील एक गरीब बाई आहे. तिचे या शहरात कुणीच नाही. म्हणूनच ती काही दिवस इथे आपल्यासोबत राहणार आहे. पण जसे म्हणतात ना, रक्ताचे नाते नेहमीच रक्ताचेच असतं. निखिलच्या मुलीला त्या आजीबद्दल आकर्षण वाटू लागले. एके दिवशी जेव्हा निखिल आणि संजना झोपत होते तेव्हा त्यांची मुलगी प्रिया गुपचूप आजीच्या खोलीत गेली आणि ती आजीला विचारू लागली, आजी तुम्ही कोण आहात? मला तुम्ही खूप आवडता. तेव्हा जानकीजींनी तिला मांडीवर बसवताना म्हटले, बेटा मी तुझी आजी आहे गं. जेव्हा तू खूप लहान होतीस ना तेव्हा तू मला पाहिले होते. आता तू खूप मोठी झाली आहेस, त्यामुळे तू मला ओळखू शकत नाही. प्रिया म्हणाले, ठीक आहे, तू माझी आजी आहेस, पण आई आणि बाबांनी मला आधी कधीच सांगितले नव्हते की माझी आजी आहे. अरे बेटा, त्यांनी तुला सांगितलं असेलच, कदाचित तू लहान असशील आणि तू विसरली असशील. आता तुझी आजी तुझ्यासोबत आहे, असे म्हणत जानकीजींनी तिला घट्ट मिठी मारली. मग प्रिया म्हणाली, आजी मला समजत नाही की आई तुझ्याशी अशी का वागते? पण आजी तू खूप छान आहेस, मला तुझ्याजवळ बसायला खूप आवडते. आजी मी तुला इथून कधी कुठेही जाऊ देणार नाही. तू नेहमी माझ्यासोबत इथेच राहशील. नातीचे बोलणे ऐकून जानकीजींचे डोळे भरून आले. काही शब्द न बोलता त्या फक्त प्रेमळ नजरेने त्यांच्या नातीकडे पाहत राहिल्या. ती जेव्हा त्यांच्या मांडीवर बसायची तेव्हा त्यांच्या जणू काही सर्व वेदना नाहीशा झाल्यासारख्या त्यांना वाटल्या.
इतक्यात अचानक संजना तिथे आली आणि रागाने तिने झटका दिला आणि तिच्या मुलीला ओढून घेतले आणि म्हणाली, हे म्हातारे, माझ्या मुलीला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? मग ती तिच्या मुलीला शिव्या देऊ लागली आणि म्हणाली, या बाईचं तू ऐकू नकोस. ही बाई खोटारडी आहे आणि गरीब लोक असेच असतात, स्वतःच्या फायद्यासाठी खोटे बोलतात. तू त्यांच्यापासून दूर राहा. संजना प्रियाला घेऊन आत गेली. आत जाऊन ती निखिलला बोलू लागली, ही म्हातारी बाई अजून किती काळ आपल्या घरात राहणार आहे? तुम्ही तिला कुठेतरी सोडून द्या किंवा गावी परत नेऊन सोडा, तर तिला एखाद्या वृद्धाश्रमात तरी नेऊन सोडा. तुम्ही म्हणाला होतात की सगळं नियोजन केलं केलं आहे, मग आता काय झाले? निखिल दररोज त्याच्या आईला काहीही बोलत होता. त्याला त्याच्या आईचं दुःख अजिबात दिसत नव्हतं. केवळ देखाव्यासाठी त्याने आपल्या आईला घरात ठेवलं होतं. त्यांचा मुलगा असा निघेल याची त्यांनी कधी कल्पना देखील केली नव्हती. ज्या वडिलांनी त्याच्यासाठी सर्वस्व अर्पण केले त्यांनी त्याच वडिलांचा जीव घेतला होता. आईला आता त्यांच्या मुलाकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा नव्हती. मुलगा आधीच अनोळखी झाला होता. पतीच्या जाण्याने आणि मुलाच्या अनादराने होणाऱ्या वेदनांमुळे जानकीजी आतून पूर्णपणे तुटल्या होत्या. त्या रात्री फक्त पाणी पिऊन ते झोपल्या. सकाळ होताच संजनाने चहासाठी आवाज द्यायला सुरुवात केली, पण जेव्हा बराच वेळ आवाज आला नाही म्हणून संजना रागात जानकीजींच्या खोलीकडे गेली. ती गेली आणि जोरात ओरडू लागली, हे म्हातारे, अजून झोपली आहेस? काम कोण करेल? संजनाने जोरात ओरडूनही जानकीजी उठल्या नाहीत. तेव्हा ती त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना हलवू लागली, पण आता त्यांचा श्वास थांबला होता. संजना जोरात ओरडू लागली आणि निखिलला हाक मारू लागली. तिचा आवाज ऐकून निखिल धावत आला. तेव्हा त्याची आई मृतावस्थेत पाहून त्याला धक्का बसला. आधी त्याचे वडील आणि आता त्याची आई त्याला सोडून गेली होती. आज त्याला कळलं नाही का त्याच्या आईचा मृतदेह पाहून निखिल जोरात रडू लागला. आज त्याला त्याची चूक कळाली. मी काय केलं आहे हे. पण ते जिवंत असताना त्याने त्याच्या आईवडिलांना कधीही आरामात पाणी देखील पिऊ दिलं नाही, तर आज त्यांच्या जाण्यानंतर पश्चाताप करण्याचा काय अर्थ आहे? तुम्ही कितीही जन्म घेतले तरी पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचे ऋण कधी फेडू शकणार नाही. आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळेल, पण तुम्ही तुमच्या पालकांचे ऋण पुन्हा कधी फेडू शकणार नाही. आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळतं, पण तुम्हाला तुमचे पालक पुन्हा कधीच मिळणार नाही. आता निखिल पश्चातापाच्या आगीत जळत होता. आता त्याला संपूर्ण आयुष्य या पश्चातापाने घालवावं लागेल. प्रत्येक पालक आपल्या मुलांना चांगले संस्कार देतात आणि मुलांनाही तेच हे चांगले समजते. त्याला एक चांगले आयुष्य देण्यासाठी त्याच्या पालकांनी स्वतःला विसरून सर्वस्वाचा त्याग केला आहे. पण जेव्हा मुले समजुतीच्या जगात प्रवेश करतात तेव्हा हे ते सगळे विसरून जातात. ते त्यांच्या पालकांच्या प्रत्येक शब्दांवर वाद घालू लागतात. पालकांना नेहमीच त्यांच्या मुलांचं कल्याण व्हावं असंच वाटत असतं.
मित्रांनो, तुमच्या पालकांप्रती असलेले कर्तव्य तुम्ही पार पाडायला हवीत, नाहीतर आपली पुढची पिढी देखील आपला काही मान सन्मान ठेवणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही हृदय हेलावून टाकणारी कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.